पंढरपुरात राजकीय भूकंप. आमदार अभिजीत पाटील आणि भगीरथ भालके यांच्या युतीची घोषणा. आज त्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक होण्याची शक्यता आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अभिजीत पाटील आणि भगीरथ भालके यांच्या युतीनं आता जोर धरलाय. आज दोन्ही नेत्यांची तसेच महाविकास आघाडी आणि विठ्ठल परिवाराच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक आज होणार आहे. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी संयुक्त आघाडी होण्याची शक्यता हे राजकीय वर्तुळामध्ये व्यक्त केली जाते. विठ्ठल परिवारातील दोन्ही प्रभावी नेते एकत्र आल्यास ही जोडी स्थानिक राजकारणात गेमचेंजर ठरू शकते. त्यामुळे माजी आमदार प्रशांत परिचारक आणि रणजितसिंह शिंदे यांच्या गोटात चिंतेचे धग दाटले. या संभाव्य युतीमुळे विरोधकांच्या तंबूत मोठी अस्वस्थता पसरली. पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू असल्याचं दिसून येतं. अभिजीत पाटील युती झाली तर राजकीय समीकरण बदलू शकतात. बैठकीनंतर या दोघांच्या युतीची औपचारिक घोषणा ही नाकारता येत नाही, तर या दोघांनी एकत्र येऊ नये म्हणून अनेकांनी देव पाण्यात ठेवलेत असं बोललं जात आहे.